ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार. नमस्कार, अ, मी प्राध्यापक रघु विडप, हार्टफुलनेस अ, ध्यानधारणा प्रशिक्षक. येत्या तीन ऑगस्ट रोजी अ, सुलभ पद्धतीने वजन घटवणे व मधुमेह नियंत्रण आणण्यासाठी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचा कार्यशाळा नांदेड सिटी येथे हार्टफुलनेस ध्यान केंद्रामध्ये आपण अ, आयोजित केलेलं आहे. तर या माध्यमातून आपण सर्वांना अ, आवाहन करत आहोत आणि निमंत्रित करत आहोत की या कार्यशाळेमध्ये भाग घ्यायचा आहे. आणि या कार्यशाळेची सुरुवात हार्टफुलनेस ध्यानाने होणार आहे, जे सहज आणि नैसर्गिक पद्धत आहे आणि याची अनुभूती आपल्याला प्रत्येक इंडिव्हिज्युअलला व्यवस्थित अ, मिळण्यासाठी आपण ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यानंतर दीड तासाचा डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचं अ, संतुलित आहार, जीवनशैली आणि मधुमेह अ, नियंत्रण याच्यावरती व्याख्यान व संवाद आयोजित केलेला आहे. आणि यात अ, नांदेड सिटी अ, येथील अ, लगभग पंधराशे लोकांची अपेक्षित आहे आणि या हार्टफुलनेस फॅमिलीमधनं जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकांची उपस्थिती अपेक्षित आहे. आणि याच्याबरोबर अ, पुण्यातील नावाजलेले पत्रकार, अ, डॉक्टर्स, अ, त्यानंतर C As, income tax officers या लोकांची पण त्यात रेलचेल असणार आहे. तर मी सर्वांना अ, निमंत्रित करत आहे आणि आपण सगळ्यांनी यावं. धन्यवाद.
आम्ही हार्टफुलनेस संस्थेच्या वतीनं तुम्हा सर्वांना इथे आवाहन करतोय की येत्या रविवारी म्हणजेच तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरातील नांदेड सिटी हार्टफुलनेस ध्यान केंद्रामध्ये ध्यानधारणा आणि डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांची एक कार्यशाळा ठेवलेली आहे. तर तिथे आपण सर्वांनी आवर्जून यावं ही विनम्र विनंती. इथे सांगायचे सांगणं नमूद करणं आवश्यक आहे की हा कार्यक्रमच आणि हार्टफुलनेसचे सगळे प्रशिक्षण निशुल्क असतात, तिथे कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. सो मी डॉक्टर स्नेहा करमरकर तुम्हा सर्वांना पुन्हा विनंती करते की तुम्ही तिथे यावं आणि शारीरिक स्वास्थ्य जसं महत्त्वाचं आहे तसंच काळाच्या गरजेप्रमाणे मानसिक संतुलनही आपल्या उत्तम आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आपण यावं आणि या दोन्ही गोष्टींचा एकत्र अनुभव घ्यावा. कार्यक्रम पुणे शहरात नांदेड सिटीमध्ये आहे, जिथे हार्टफुलनेसचं मुख्य ध्यान केंद्र आहे, पवार पब्लिक स्कूलच्या जवळ. आणि सकाळी साडेसात वाजता आपण ध्यानधारणेने सुरुवात करणार आहोत आणि त्यानंतर डॉक्टर जगन्नाथ दीक्षितचं दीड तासाचं व्याख्यान असेल, कार्यशाळा असेल, जिथे ते तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील आणि सहजरित्या आपल्या जीवनशैलीत बदल घडवून आणून आपण डायबिटिक नियंत्रण आणि लठ्ठपणा कमी कसा करू शकतो त्याबद्दल ते व्याख्यान देणार आहे.